Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अस्मिता आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा. एक राष्ट्र के लिए पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्वच्छतेबरोबर शहरातील सार्वजनिक जागा कचरामुक्त करून त्या कल्पतेने सजवण्यात प्राधान्य देत आहे. भोसरी येथील हुतात्मा विजय साळसकर मार्गावरील गुडविल चौकात सार्वजनिक जागी टाकण्यात येणाऱ्या कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी येथील सार्वजनिक जागेचे महानगरपालिकेकडून सुशोभीकरण करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने हे काम करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या ह क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत प्रभाग क्रमांक वीस येथील हुतात्मा विजय साळसकर मार्गावर गुडविल चौक आहे. या चौकाजवळ असणारी सार्वजनिक जागा कचरायुक्त झाली होती. ती जागा आरोग्य विभागातील कचरा कर्मचाऱ्यांकडून कचऱ्याची टाकाऊ वस्तूचा वापर करून कल्पतेने सजवण्यात आली असून ती कचरामुक्त करण्यात आली आहे. या परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले असून त्यासाठी टायर, तुटलेले पाईप, प्लास्टिक बॉटल्स, दगड इत्यादी वस्तूंचा वापर करण्यात आला आहे. त्याचबरोबर येथील दगडांना विविध रंग देण्यात आल्याने हा परिसर लक्षवेधी ठरत आहे. नागरिक देखील आरोग्य विभागाच्या या कामाबाबत समाधान व्यक्त करीत आहे. दरम्यान पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस सुरू आहे. या स्वच्छ सर्वेक्षणेमध्ये पिंपरी चिंचवड शहराला अव्वल क्रमांक मिळावा यासाठी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासन शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार कोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे उपायुक्त सचिन पवार यांच्यासह आरोग्य विभागातील इतर अधिकारी व कर्मचारी कार्य करत आहे, अशी माहिती अस्मिता यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.